नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहेत मित्रांनो तुम्हाला. अं, आजची दिनांक किती तारीख आहे रे? पंचवीस आहे ना? दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस, हिरापूरचा बाजार, बाबुराव कवटेकर यांच्या दावणीवरती आज आपण आहेत. आज पहिल्या स्टार्टिंगलाच गावरान बैल जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण आपण व्हिडिओ घेणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ते देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळते. मित्रांनो, गेल्या हप्त्यात व्हिडिओ नव्हते, त्याचं कारण मोबाईल हरवला होता. आणि तुम्हाला असेच व्हिडिओज आपले पाहायला आवडत असतील तर नक्कीच कमेंट करत जा मित्रांनो, आणि व्हिडिओला शेअर देखील करत जा, लाईक देखील करत जा. काय किंमत सांगितली यांची?
नव्वद.
नव्वद हजार. दातावर कसे येतं?
कडदात.
कडदात. कामाचं?
सगळ्या कामाची गॅरंटी.
मारायचं?
मारणार नाही, कामाची गॅरंटी सगळे.
झुल्या घोऱ्या सगळ्या बांधून आहेत, बोलीत आहेत सगळ्या.
सगळे सगळे बांधून. ते सगळे बोलीत उद्या गेले उसत नाही, नव्वदला द्यायचे, सांगायचे आणि वांगायचे नाही.
सांगायला सांगायला किती किंमत? नव्वदलाच द्यायची, कमी जास्त होणार नाही.
हम्म. बैल लय भारीत ना सर.
बर, तर पाहता मित्रांनो, नव्वदलाच द्यायची, कमी जास्त होणार नाही. ठीक आहे, आपण दुसरी जोड बघूया. हा,
हे आदत.
आदत. यांचे काय सांगितले?
गाडीला चालू आहे.
गाडी चालू
नव्वद.
आहे, दोन्ही आदत आहेत, कामाला धरलेलेच नाहीत आपण, गाडीला धरलेले.
हम्म, दोन्ही आदत आहे. गाडीला बै- हा, टांग्याला चालू आहे.
नव्वद हजार सांग, किती म्हणला?
नव्वद. यांच्यात करू, कमी जास्त करू यांच्यात.
नव्वद सांगायला का कमी जास्त होईल? कमी जास्त होईल. बर, ह्यांची काय सांगायला?
यांचे एक पाच.
हे कसे दाताला?
एकाला आहेत कोणी, एकाने पाड्यात.
एकाला कोणी आहेत, एकाने पाडल्यात.
हा, कडदात.
कडदात आहेत म्हणायचं.
हा, सहा दात कडदात.
सहा दात कडदात. ठीक.
गॅरंटी चालू केलो.
ह्यांचे काय सांगायला?
हे जुळक आहेत यांची एक दहा.
जुळक आहेत. यांचे एक दहा सांगायला,
लग्नात नाच होते.
एक दहा सांगायला. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईन होईन. बर, हे एक एक राहिला ना फक्त.
घ्यायचं ना. ह्याचे किती?
म्हणजे साठ. चार जात आहे.
ह्याचे साठ हजार. दाताला
कसल्या बायला संग झोपून देऊ.
कसल्या बायला सोबत झोपून देऊ.
झोपून देऊ. चालायला लय भारी.
बर, सांग नंबर बाबूराव.
त्र्याऐंशी एकोणतीस बासष्ट पंचावन्न एकावन्न.
हा, ठीक. काय सांगितले यांचे?
त्यांची एक
ए, कसे दातावर म्हणलाय?
कडदात करतेस.
कडदात.
हम्म
किंमत
एक पंचवीस. पूर्ण कामाची गॅरंटी, मारायची पिरके काय नाही, गरीब आहेत एकदम.
एक पंचवीस. सगळ्या बोलीत आहेत.
सगळ्या बोली.
बर, यांचे
त्यांची एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. याला लोक आडमुठीच इथं राहून निवड पुढूनच घुसत आहेत, मागून जाता येत नाही यांना. दातावर कसे आहेत म्हणला? कडीच्या एक पंच्याहत्तर सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. ते काढल्या जोडीचे पंच्याऐंशी, पंच्याऐंशी हजार सांगायला. आणि दाताला कसे आहेत? सहा सहा दात. कामाची मारायची सगळ्या बोलीत आहेत ना? कुठे?
हो पिन भाऊ वाजता त्यांची किंमत सांगा.
पंच्याहत्तर हजार.
दाताला
चार चार हजार.
चार चार दात. कामाला
घे मोरे.
सगळ्या गॅरंटी,
सगळ्या गॅरंटी देत, मारायच्या कामाच्या सगळ्या.
सगळ्या सगळ्या गॅरंटी.
बर.
चार सहा.
चार दात, सहा दात. कस काय यांचं कामाचं मारायचं?
तुम्हाला ओके.
सगळ्याला ओके,
गरीब.
गॅरंटीची येते एकदम.
गॅरंटी. हा बोला.
हा सांग नंबर.
त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याऐंशी पन्नास पस्तीस.
हम्म ठीक. होंडाची किंमत?
ते व्यापारी खाली ए, उठा.
ओ व्यापारी, होंडाची किंमत?
बाकी काहीच बघू डायरेक्ट.
पंचेचाळीस हजार. दाताला दोन दात आहे, पंचेचाळीस हजार. धरलेला आहे कशाला?
हा सगळा चालू आहे.
चालू आहे. बर. त्या बैलांची, बैलांचे किती?
हा हे बरेच येत नाही हे बी.
हा ना, हा ना, किती?
त्यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. दाताला दोन दात चार.
चालू आहेत दोन चार.
मोठ्या बैलाचे चार दात.
हे एकटंच आहे, चार हजार.
ह्याचे किती?
तीस हजार.
तीस हजार. हे दोन्ही जोडीचे हे कसे आहेत दाताला?
त्यांचे पासष्ट हजार. दोन दोन आहेत चालू आहे सगळ्या बोली.
सगळ्या बोली ते.
हा
बर. पुढचे
हे पंच्याऐंशी हजार.
यांची पंच्याऐंशी हजार.
हा दोन चार.
हे कसे आहेत दाताला? दोन चार. सुट्टा आपलाय सहा दात.
सहा हजार.
ह्याचे किती?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. या तांबड्याचे
तांबड्याचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. किती वर्ष जुळक असते ने?
हा
जुळक किती वर्ष? एक वर्ष जुळक आहे. बर, सांगा नंबर.
पंच्याण्णव सत्तावीस एकवीस चोपन्न छप्पन.
हा हा. किती सांगितले पाहिजे?
त्याचे सांगायला एकाहत्तर सांगितले तर त्यांनी दोन कमी सत्तरला मागितले.
दोन कमी सत्तर ला मागितलेत.
मागितले ही काय नोट आहे
हा ना, हे कर्नाटक व्यापारी ना. दातावर कसे येत?
दाताला कडदातारी.
कडदातावर. बर. आणि ते पलीकडचा बैल
तो जुळला.
त्याचे किती?
पंचेचाळीस सांगतोय.
बर, सांगा नंबर.
शहाण्णव नव्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव दहा.
हा.
कोण आहे शेतकरी? मामा काय सांगितले बैलांचे? नव्वद. दातावर कसे येत?
एक चार आहे आणि एक ही पुण्या पाळले आता.
चार दात आणि कडीच दातावर आहे.
पाळले ती कडदातावर म्हणायचं.
पाळल्यात का? हा ना, कड दातावरच ना. कोणत्या गावचे आहेत मामा?
पिठोरी शिरसगाव, पिठोरी शिरसगाव.
हा, पिटोरी शिरस गावचे आहेत. कमी जास्त होईल ना व्यवहारात? व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हो ना, कोणात फरक पडतो.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे?
हो, सत्याहत्तर एकोणावीस
सांगा. सत्याहत्तर एकोणवीस त्र्याण्णव
त्र्याण्णव सदुसष्ट पंधरा सदुसष्ट पंधरा.
हा सदुसष्ट पंधरा. व्यापारी काय सांगितले रे यांचे? अलीकडच्या जोडीचे?
एक्केचाळीस.
जोडीचे रे?
जोडीचे का पंच्याहत्तर.
हा, पंच्याहत्तर. दाताला दोन दोन दात धरलेले कशाला?
दोन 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 धरलेली गाडीला आणि
कशाला? गाडीला वकराला दोन्ही धरलेले. ते पलीकडचे किती?
पासष्ट.
त्यांचे पासष्ट. ते कसे आहेत दाताला?
दोन दोन जाते.
सांग नंबर.
ब्याण्णव झिरो नऊ चौऱ्याण्णव चोवीस तेरा.
हा, कोणत्या गावचा आहे रे तो?
गेवराई.
तुम्ही दोघं गेवरायचेच आहे? व्यापाराचा आहे तुमचा का घरगुती आहे? हा, नंबर सांग तुझा बी.
Nine double zero four seven two six one five seven.
हा हा काय सांगितले यांचे?
याची पंच्याऐंशी सांगू सर.
पंच्याऐंशी सांगतात. कितीला मागत आहेत?
हा,
एकाहत्तर बहात्तर. तर पाहताय मित्रांनो, कड पुऱ्या गॅरंटीचे, हाणल्यावर पैसे.
आणल्यावर पैसे.
शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो, गावरान मोड आहे. आणि तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर नक्कीच शेतकऱ्याचा नंबर देतो तुम्हाला आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
थांबा थांबा. हे सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद एकोणपन्नास.
नंबर सांग. हा, डबल एकदा सांग.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद एकोणपन्नास.
हा, तर पाहताय मित्रांनो, गावरान बैल इथं वाढता येत नाही, नाही तर ओढून दाखवली असते आपण. वडाय जागाच नाही आमच्या हिरापूरचा बाजार <laughs> बारीक आणि माल जास्त.
वडाचे का?
थोडे ओढले म्हणजे दिसते, दुसरं काय नाही. हा, आता बघा कसे मागून पुढून बैल व्यवस्थित दिसते.
अरे भोसले साहेब बोला ना.
घ्या वापस घ्या.
हा. ये.
जागेचा लय प्रॉब्लेम आहे हिरापूरला. काय सांगितलं पाहुणा यांचे? पन्नास. दाताला
चार दात दोन दात.
चार दात दोन दात. धरलेले आहेत कशाला? अवताला. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर छत्तीस त्र्याहत्तर बावीस.
व्यापारी काय सांगितले यांचे?
यांच्या का सांगायला ऐंशी हजार.
हा, दातावर कसे आहेत?
सहा सात सहा सहा चालूच.
हा, जुपणे जापणे चालू आहे. कोणत्या गावचे?
पाच
पाचोड. किती द्यायचे आहेत काय?
शेवट द्यायचे ते पंच्याहत्तर.
शेवट पंच्याहत्तरला. मोबाईल नंबर सांगा भैया थोडा असं बरं.
शहाण्णव तेवीस
सांगा सांगा नंबर सांगा तुम्ही.
शहाण्णव तेवीस पंच्याण्णव सत्याहत्तर शहाण्णव.
हा ठीक. लयच अडचण आहे इथं. त्याच्यामुळे व्हिडिओ घेताच येत नाही शेतकऱ्याच्या बैलाचा. मित्रांनो दाखवतो तुम्हाला फक्त आता, कारण अडचणच लय इथे बघा, बैलच व्हिडिओ मध्ये घेता येत नाही व्यवस्थित. चला पाहुणं, यांची किंमत सांग भैया.
केवढ्याला घेता?
नाही नाही, यांची किंमतच सांग फक्त, घेत नाहीत आपण, युट्यूबला टाकायचं.
घेत नाही ते.
सांग.
याची किंमत पंचावन्न हजार.
दाताला धरलेले आहेत कशाला?
आदत आहे. धरलेलं नाही.
व्यापारच आहे वाटतं तुमचा.
हा, खामगावची.
कोणत्या गावचा व्यापारी? खामगावचे या.
हा.
बर, नाव आणि मोबाईल नंबर.
सिद्धेश्वर भावले.
Mobile number.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन अठ्याहत्तर अठ्याहत्तर.
हा हा ओके. पाहुणा काय सांगितले बैलांचे किंमत?
किंमत सांगा.
काय सांगितली?
बहात्तर हजार.
बहात्तर. किती वर्ष जुळलेले असते?
जुळूच राहील नेमकं.
जुळूच राहिले. कोणत्या गावचे?
रोयला
तालुका कोणता येतो तुम्हाला?
अंबड.
अंबड येतो. शेतकरी आहेत म्हणजे. तुमचा मोबाईल नंबर सांगा असला तर.
त्र्याऐंशी त्र्याऐंशी नव्वद सत्तावीस वीस अठ्ठावन्न.
हा हा हे कोणावाले येतं? कोणावाले ते?
सहा सहा.
सहा सहा जात आहेत. काय किंमत रे भैया? व्यापारी शेतकरी? मोबाईल नंबर सांगतो.
अठ्ठ्याहत्तर तेवीस त्र्याऐंशी छप्पन अडुसष्ट.
त्याचे किती? नाही का? बर.